हिंगोली जिल्ह्यात राजकीय भूकंप. मराठवाड्यासह हिंगोली हा एक मोठा बालेकिल्ला काँग्रेसचा. मात्र या काँग्रेसमध्ये आता कुठलेही पदाधिकारी म्हणून दिसत नाही. तुम्ही स्वतः राजू सातव सोबत काम केलेलं आहे, त्यांच्यामुळे त्यांच्या पत्नीची इथं आमदारकी त्यांना भेटली होती आणि त्या बाईंना आज पायउतार केलं. काय सांगणार आपण?
त्यांनी हे जे पाऊल उचललं, खऱ्या अर्थाने हे पाऊल त्यांचं काँग्रेसच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्यासारखं आहे. काँग्रेसच्याच नव्हे तर त्यांचे दिवंगत पती स्वर्गीय राजीव सातव, त्यांच्या सासू स्वर्गीय रजनीताई सातव यांच्या आत्म्यावर देखील त्यांनी खंजीर खुपसण्याचं काम करून हे कृत्य केलेलं आहे. आणि त्यांच्या या कृतीमुळे या राज्याच्या लोकशाहीला पण मोठा धक्का पोहोचला आहे. इथल्या विरोधी पक्षाच्या भूमिकेला कुठेतरी खिंडार पाडण्याचं काम हे सरकार करते आणि त्या सरकारच्या षडयंत्रामध्ये प्रज्ञा सातव सामील आहेत आणि त्यांच्या या कृतीमुळे निश्चितच महाराष्ट्राचं लोकशाहीत्मक दृष्टिकोनातून नुकसान झालं आहे.
कांबळे साहेब, अशोक चव्हाण, त्यानंतर भाऊराव गोरगाव पाटील आणि स्वतः आमदार सातव मॅडम ह्या काँग्रेसून सोडल्या. तुमच्याकडे आता मोठी जबाबदारी, काय सांगलात?
काँग्रेस पक्षाची विचारधारणा ही लोकशाहीला जतन करणारी आहे. इथलं संविधान वाचलं पाहिजे, देशातली लोकशाही वाचली पाहिजे, हे काँग्रेस पक्षाची विचारधारा आहे, जे की BJPकडे नाही. आता BJPकडे गेले बघा, दोनदा मुख्यमंत्री राहिले आहेत, त्याचे वडील दोन वेळेस पुन्हा मुख्यमंत्री होते. आता त्यांची काय हाल आहेत ते बघा. एका छोट्या छोट्या कोपऱ्यामध्ये जाऊन त्यांना छोट्या 10 लोकांमध्ये सभा घ्यावी लागली. एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिला, ते MLC, ते राज्यसभेवर आहेत. राज्यसभे म्हणजे 6 MLC मिळून एक जर खासदार केला तर एक खासदार होऊ शकतो, 6 आमदाराचा एक मिळून खासदार होऊ शकतो. तर या फक्त एकट्या आमदार म्हणून गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे या जिल्ह्यावर कुठलाही काही परिणाम होणार नाही. काही जुने नेते लोक आहेत जे सोडून गेलेले आहेत, त्यांनी आमच्या साहेबाशी, आमच्या नेत्याशी, आमच्याशी रात्री संपर्क साधला. आता मात्र आम्ही सुटकेचा श्वास सोडलेला आहे, आता आम्ही मात्र येतो.
आप्पासाहेब, तुमच्याकडे जिल्ह्याची जबाबदारी आहे. <clears throat> तुम्हाला सातव मॅडम शेवटचा कॉल कधी केला होता?
नाही, त्यांनी कुणाला कॉलच करत नव्हते.
मीच करायला लावला होता.
आणि आम्हीच कॉल करायचो, त्यांनी प्रत्युत्तर देत नव्हते, हे सगळ्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. परंतु तरी सर्वांचं एकतर्फा त्यांच्यावर प्रेम होतं राजूभाऊमुळं आणि त्या प्रेमाला खऱ्या उतरल्या नाही. तर मला तर असं वाटतं की पक्षाला तर जाऊ द्या, पण ते राजूभाऊ आणि रजनीताई यांनी जर वरून पाहत असतील तर त्यांना असं त्यांच्या पाठीत खंजर खुपल्यासारखं काम झालेलं आहे त्यांच्या सातोताईंच्या हातानं.
डॉक्टर साहेब, तुम्ही आता काँग्रेसमध्ये नव्याने झालेले आहेत, काय तुम्हाला काय वाटतंय, असे लोक नेते जर काँग्रेस सोडत असेल काय सांगता?
या ठिकाणी खरं जर पाहिलं असेल तसं साहेब म्हणले हा ब्लॉकेज निघलेला आहे आणि या ठिकाणी एवढे काँग्रेस उभारी घेईल जीत पाहिलं असेल, बरेच लोकांची इच्छा होती, पण त्यांचं नेतृत्व राजू सातव साहेब देशाचे नेतृत्व होते आणि त्यांचं एक उद्या उत्तराधिकारी म्हणून फक्त यांनी पुढाकार होता तो, पण आता निश्चित या ठिकाणी काँग्रेस खूप मोठ्या याने भरारी घेणार आहे.
तुम्ही सातव साहेबांच्या जवळचे होते, आम्ही तुम्हाला बघतो 2012 पासून, काय तुमची भावना आहे?
खरं तर मी दोन दोन मुख्यमंत्र्यांसोबत काम केलेलं आहे आणि राजू सातव पण माझ्यापेक्षा ज्युनियर होते, पण काँग्रेस पक्षासोबत मी होतो.
कसं आहे, आता काम करताना, पक्षाचं काम करताना त्यांनी वरिष्ठ पातळीवर काम केलं, देश पातळीवर काम केलं. त्यांचं लक्ष पण इकडे हिंगोली जिल्ह्यात होतं. सचिन भाऊ पण तेव्हा इकडले प्रभारी होते, तेव्हा पण होते आणि आता पण आहेत. तर ते हे कशामुळे गेले हे फार म्हणजे न कळणारी बाब आहे. स्वतःचा स्वार्थ हेच त्याच्यामध्ये एक पॉईंट आहे, दुसरं काय असू शकत नाही. आणि त्याच्यामुळे कार्यकर्ते आता नवीन जोमानं, नवीन जोशानं काम करणार आहेत. आताच कळमनुरीमध्ये मी मिटिंग घेऊन आलो. सर्व कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की बिलकुल आम्ही काँग्रेससोबत आहोत आणि काँग्रेससोबत आता यापुढे कळमनुरी तालुक्यात आणि जिल्ह्यात भरारी घेईल.
मॅडमने स्वतः दावा केला की आम्ही 1000 ते 2000 लोक स्वतः भाजपमध्ये पुन्हा प्रवेश करणार आहेत.
नाही, 1000 ते 2000 नाही, त्यांनी सांगितलं की 15,000 लोक कळमनुरीतून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्याच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे सगळे नेते मंडळी येणार आहे. तर ते कळेल आता की कोण प्रवेश करते आणि काय होणार आहे ते. म्हणजे आता हे म्हणजे बोलाचा भात आणि बोलाचीच कढी आहे आणि आता हे किती ऊत येणार आहे हे कळणार आहे.
कांबळे साहेब, आता जिल्हा परिषद पंचायत समिती आहे काही दिवसामध्ये, मग आपली आता कशी पक्ष बांधणी राहील?
लोकांचे फोन असे होते की साहेब, जिल्हा परिषदेचा मी सच्चा कार्यकर्ता आहे, मला तर तिकीट चुकून भेटणार नाही, काय करू? मी त्यांना एवढंच म्हणायचं, वेट अँड वॉच, काळजी करू नका. जे प्रामाणिकपणाने पक्षासोबत राहील, चांगल्या प्रकारे पक्षाची बांधणी करेल, त्याला तिकीट मिळणार आहे. त्याच्यामुळं आता लोकांनी मस्त आनंद घेतलेला आहे की आता त्यांना तिकीट मिळणार आहे जे चांगलं काम करतात त्यांना, आणि पक्ष जोरात वाढीला लागेल. या जिल्हा परिषदला काँग्रेसची एकेकाळी सत्ता होती, त्यावेळेस मी तिथे प्रशासक होतो, याचं सर्वांना ज्ञात आहे. हे गजाननराव देशमुख, विनायकराव देशमुख हे तिथे हे होते, शासक होते, मी त्यावेळेस प्रशासक होतो. त्याच्यामुळे काळजी करायची नाही. आता पुन्हा काँग्रेसची सत्ता जिल्हा परिषदला येईल.